नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मोफत शिलाई मशीन घरपोच मिळणार तेही 2 तासात, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता ही free silai machine yojana काय आहे, मोफत शिलाई मशीन घरपोच मिळणार तेही 2 तासात कशा पद्धतीने मिळतो आहे तो या ठिकाणी आपण पाहूया. बघा, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता टायटल काय आहे बघा, मोफत शिलाई मशीन घरपोच मिळणार तेही 2 तासात. पहा, free silai machine yojana महिलांना आर्थिकदृष्ट्या अधिक स्वतंत्र होण्यासाठी आणि विविध आघाड्यांवर प्रगती करण्यासाठी भारत सरकार अनेक कार्यक्रम राबवत आहे. आजकाल देशातील अनेक महिलांना स्वतःचा व्यवसाय निर्माण करण्याची इच्छा आहे, मात्र त्यांच्या गरीब आर्थिक परिस्थितीमुळे ते परवडत नाही. बघा, आज आम्ही तुम्हाला एका शानदार सरकारी योजनेबद्दल माहिती देणार आहोत. मोफत शिलाई मशीन योजना असे या योजनेचे नाव आहे. बघा, एकूणच महिलांसाठी एक आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी जी अतिशय महत्त्वपूर्ण व आवश्यक अशी जी योजना आहे त्याचं नाव आहे मोफत शिलाई मशीन योजना. या सरकारी कार्यक्रमात नाव नोंदणी करून महिला मोफत शिलाई मशीन मिळवण्यास पात्र ठरतात. या शिलाई मशीन महिलांना स्वतःसाठी लघु उद्योग सुरू करण्यास सक्षम करतात. सरकारची योजना देशातील महिलांना खूप मदत करत आहे. आपण याबद्दलच या ठिकाणी माहिती जाणून घेतले पाहिजे. free silai machine म्हणजे या योजनेसाठी आपल्याला ऑनलाईन देखील अर्ज करता येतो. बघा, मोफत शिवणकामाची योजना ही मिळवणे ही एक सोपी प्रक्रिया आहे. यासह तुम्हाला कोणतीही समस्या येणार नाही. हे करण्यासाठी तुम्हाला https://www.india.government.in या वेबसाईटला तुम्हाला भेट द्यावी लागणार आहे. बघा, एक कोणच कुठली वेबसाईट आहे ते या ठिकाणी लक्षात ठेवा. शिलाई मशीन प्रोग्राम वापरण्यासाठी तुम्ही या पृष्ठावरून अनुप्रयोग डाउनलोड करणे आवश्यक आहे. त्यानंतर तुम्हाला हा फॉर्म भरावा लागेल. तुम्ही हा फॉर्म सर्व आवश्यक माहितीसह भरला पाहिजे. फॉर्म भरल्यानंतर त्यासोबत आवश्यक ती सर्व कागदपत्रे जोडून ती संबंधित विभागाकडे जमा करा. फॉर्म सबमिट केल्यानंतर तुमची अर्ज प्रक्रिया पूर्ण होईल. यानंतर तुमच्या अर्जाची पडताळणी केली जाईल. जर तुम्ही अर्जात दिलेली सर्व आवश्यक माहिती बरोबर असेल अशा परिस्थितीत तुम्हाला मोफत शिलाई मशीन योजनेचा लाभ दिला किंवा लाभ मिळणार आहे किंवा लाभ दिला जाणार आहे. एकूणच अशा पद्धतीने या शिलाई मशीन प्रोग्रामसाठी तुम्ही देखील अर्ज करू शकता. घर बसल्या तुम्ही देखील या ठिकाणी आर्थिकदृष्ट्या सक्षम होऊ शकता. एकूणच ती वेबसाईट देखील बघा, www.india.government.in या संकेतस्थळाला तुम्हाला भेट देऊन अशा पद्धतीने या ठिकाणी हे योजना करा, या योजनेसाठी तुम्हाला अर्ज करावा लागणार आहे. एकूणच या योजनेचा म्हणजे free silai machine योजनेचा मुख्य उद्देश आहे महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम आणि स्वतंत्र होण्यासाठी भारत सरकारने ही काय केलेली व काढलेली free silai machine योजना आहे. त्यामुळे अतिशय महत्त्वपूर्ण अशी योजना आहे. त्यामुळे लवकरात लवकर अर्ज करा. ज्यांना आवश्यक आहे त्यांनी लवकरात लवकर अर्ज करा. तेही तुम्हाला घरपोच या ठिकाणी शिलाई मशीन मिळणार आहे. एकूणच याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमचे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.